वा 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 वा, सगळीकडे रस्ता झाल्यात. रस्त्याबद्दल आमचं काय घेणं देणं नाही आहे हो. खरं झालाय कसा विषय माहिती आहे काय? होय, रस्ता संपला का नाही एक एन एच फोर असतोय बघा, डबऱ्याचा एन एच फोर. तिथं का नाही माझं भाऊ येत होतं कळंब्यावर, त्या कोपऱ्यावरती का नाही सगळ्यांनी हात जोडून विनंती आहे, व्यवस्थित गाडी चालवा तिथे. ते डबरात का नाही असं आहे का नाही कळत नाही, बिरेक मारला वाघानं का नाही पडलं, इथनं बावटा निसटलाय, ऑपरेशन केले, टाकं पडल्या चार, असं झाले ते आता. तिकडनं परतांगड्यानं परवा दिवशी बाई डमडमनं बसून आली, ती मास्तरीन इथं परतांगड्यात होती, पडली त्या डमडमनं उरपाडी, डमडमवाली का नाही हळूच असत्यात. त्या डबऱ्यात गाडी जी गेली, चाक जे गुलाटलं का नाही वरनं खाली, हिथनं टकुरं फुटलं, एवढी बकनाभर हळद टकुऱ्यात घातली, दवाखान्यात ऍडमिट, दोघं दोघं दवाखान्यात ऍडमिट. दुसरं काय सांगा ना आम्हाला, कोण कधी बघत असतील का नाही हिडो साहेब बिहेब साहेब, तेवढे तो रस्त्यावर का नाही पाणी मारा आणि का नाही ते जरा चांगले सफाई होते का बघा बाबा. हायवे एक नंबर केलाय, त्याला डिवायडर ते पण करा बाबा, नाही डिवायडर ह्या साईडची माणसं त्या साईडनं गाडी चालवतात, आपला नाव आपल्या बाजार असा टरा टेर काय उडवा उडी व्हायची होऊन देईल, जाऊ दे झाडून येऊन दे निवडून. <laughs> आईला अवघड झाले, काळजी घ्या रे बाबानो. चला रामकृष्ण हरी.